नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तांदळाच्या भाकरी. आज मटणाचा बेत आहे, त्याच्यासाठी आपण आज तांदळाच्या भाकरी बनवणार आहोत. आता आपण सुरुवात करणार आहोत तांदळाच्या भाकरींना.
आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इकडे उखड काढून मळून घेतलं आहे. इकडे भाकरी आपल्या ठेवण्यासाठी टोपली आणि तवा आता गॅसवर ठेवलेला आहे. एक पिठाचा गोळा घेतला, तो लाटण्याआधी आपण असा मळून घेऊ, पिठामध्ये टाकून घेऊ आणि मस्त त्याला सुकं पीठ लावून घेऊ आणि त्याला आपण पोलपाटावर ठेवून मस्त गोळा वलून घेऊया. आता आपण थोडं पोलपाटावर पीठ टाकू. आता त्याच्यावर गोळा ठेवून त्याच्यावर पुन्हा आपण पीठ टाकून घेणार आहोत. आपण भाकरी अशी गोल बनवायला सुरुवात करूयात. आपली भाकरी आता लाटून झालेली आहेत. या आपण उखड घेऊन पिठाच्या अशा लाटून करू शकतो. आपण उखडलेल्या पिठाच्या पाण्याच्या भाकरीही करू शकतो आणि आपण वतवणी घेतो, पाणी ते जेव्हा पिठामध्ये टाकतो तेव्हा ते आपण मस्त हाताने थापू शकतो. आपण भाकरी आता तव्यावर टाकूयात. तुम्ही पाहू शकता, तव्यावर टाकल्यावर आपण त्याच्यावर पाणी लावू, म्हणजे ती भाकर वरून तडकत नाही आणि चांगली होते. वर पाणी लावले त्याच्यामुळं आता आपण दुसरा प्रत्येक पिठाचा गोला आपण असं पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे. जेवढा जास्त आपण पीठ मळू तेवढ्या चांगल्या भाकरी फुगतात. आता हा दुसरा घेतला आहे, त्याला पण आपण आता पीठ लावून घेऊयात. ही पण आपण भाकरी अशी वलून घेऊयात, म्हणजे लाटायला सोपी पडते आणि भाकरी अशी गोल होते. पीठ टाकून परत घेऊयात, जेणेकरून ती आपल्या लाटण्याला चिकटणार नाही आणि भाकरी एकदम सारखी गोल येईल. तुम्ही बघू शकता भाकरी. अशा प्रकारे आपण ती गोल गोल फिरवून आपण अशी लाटून घेऊया. भाकरी अशी तिचे काठच आपण लाटताना जास्त भार काठांवर द्यायचा, मध्ये द्यायचा नाही, कारण का ते मध्ये आपोआप होत जाते ती पातळ, काठ जाड राहतात. अशा प्रकारे ही पण आपली भाकरी होत आलेली आहे.
आणि काठ तडकायला नको, त्याच्यामुळं ते आपण काठ बोटांनी सारखे करून घ्यायचे आहेत, जेणेकरताना भाकर जेव्हा फुगते तेव्हा ते त्याच्यामधून हवा निघून जात नाही आणि ती सारखी फुगते. आपण आता गॅसवर टाकलेली भाकरी बघतो, थोडी थोडी ती अशी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. तिकडनं ते काठाने निघाली होती, मग कलथीने ते दाबले, मग ती इकडनं पण फुगायला सुरुवात झाली, बघू शकता तुम्ही. ही भाकरी पण बघा कशी एकदम गोल अशी फुगलेली आहे. आणि तांदळाच्या भाकरी चुलीवरच्या पण छान लागतात आणि गॅसवरच्या पण छान लागतात. आज मटणाचा बेत होता, आपल्या भाकरी झालेल्या आहेत. आता आपण जेवायला घेऊ. कांदा चिरून घेतलेला आहे आणि ताट आता आपण असं वाढले, भात, भाकरी आणि मटण. तिथं कांदा आपण ताटामध्ये ठेवला आहे. ज्याला भात हवा आहे तो भात खाणार आहे, ज्याला भाकरी पाहिजे त्याने भाकरी. अशा प्रकारे आपण असं ताट मस्त ठेवलं आहे वाढून. इथे आता रस्सा, मटण आणि भाकरी, कांदा घेतलेला आहे.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.